गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे आता 7 वाजलेले मित्रांनो आणि आत्ताच आंघोळ बिंघोळ झाली आपली आता. आणि इकडं तुम्ही पाहू शकता सूर्यदेव उगाला आहे. आणि इकडं दीदी बी उठलेली आहे. आणि इकडं वहिनीच्या भाकरी चालू आहे. तर चला तर आपण आता कुट्टी टाकूया जनावरांना. आणि याची हाईट जास्त असल्यामुळे आमच्या बाया काय कुट्टी टाकीत नाही, नाही त्याच टाकीत आहे. आणि सकाळ सकाळी आपण एका एका जनावराला दोन दोन घमिली टाकीत मित्रांनो, एवढे भरून. आणि तीनच जनावर आहे आपले मोठले आता, कारण की बैल दिलेले आहे आपण.
चिकाला चिची चिची.
चिची काय?
<laughs> चिचा.
ये बी म्हणतो काय?
चिचा.
आता वहिनी चहा आणीत आहे.
C C C E E E
लय लवकर आणलास.
U U.
किती वाजले आता?
8.
आमचा चहा पहा आता 8 वाजता चहा आहे.
रोज 8:30ला 9ला होतो, आज लवकर आणला.
किती?
8:30ला.
8:30ला काय?
मग तुम्ही उठत दिसले. हाय शंभू, शंभू दादा चहा प्यायचा तुला घेऊ मग चाल तू चाल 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 बाई चाल, थांब थांब, अरे तू घेऊ त्याला,
या बा आमचा शंभूला चहा प्यायचा आहे.
नाही, मी जाऊंगी.
मी चहा पिऊ दे एकदा.
मी जाऊंगी, मी जाऊंगी.
आज सगळ्यांना चहा बाहेर आणलेला.
चला तर मित्रांनो, आज आपल्याला बाजरीला पाणी भरायचं आहे आणि आज आपण बाजरीला स्प्रिंकलर नाही चालू करणार मित्रांनो. तर बाजरी आपली आता फुलेरात आली आहे, त्याच्यामुळं आपल्याला आज खालूनच पाणी भरायचं आहे बाजरीला आपल्या. तर हे पहा आता आम्ही विहिरीवरती आलेलो आहे. कसं एकदा कोणच्या कडा भर याकडा ना.
तर हे पहा, आपली बाजरी मस्त झालेली आणि फुलाऱ्यात सुद्धा आलेली आहे. आणि आपण याला जरी स्प्रिंकलर जोडलं तर ही फुलारा धुवून जाईन, त्याच्यामुळे आपण याला आता खालून पाणी देणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आता मोटर चालू केलेली आहे आणि याला आता दांड बी आपल्याला चालूमध्येच वाढावं लागेल. आपण दांड पाळले होते पण एवढे काय म्हणजे खोल खोल नव्हते पाळले, त्याच्यामुळे आता आपल्याला याला पावड्यानं बी ओढून घ्यावं लागेल. जाईन का पाणी तिकडे? पाणी लय घेईन ते. अरे इकडं फुटली, इकडे इकडं ऐ इकडं चांगलं पावड्यानं लावून घेईन ते पाणी तिकडे चालेल ना. मग डायरेक्ट मग पैपच थोडा मोठा. तर आपल्याला जवळजवळ एवढी बाजरी भरायची आहे पूर्णी. तर ही काय आज होणार नाही, हिला जवळजवळ आपल्याला 4-5 दिवस जाईन भरायला, कारण की पाणी एवढं नाही. जवळजवळ ही एकरभर बाजरी आहे. तिकडं चाललं कडाला, कडाला नाही जायचं ते.
भरेल नाही वावर आणतो म्हणजे आपण.
आलं की कडाला नाही.
का आला?
चार्जिंग नव्हतं म्हणे.
काय सारखं नाही आता काय.
खरंच ना. एक सारखं पण नाही असं कडाल डायरेक्ट
कसं बरं नाही सर.
भरलं पाहिजे ना.
एक सारखं चालू नाही एवढं सर्व. आता तिथं भरायचं चालू.
मला तिला नाही भरायचं. याला कर बंद, याला हे भरलं ना ही पट्टी.
करायचं त्याला.
चला तर मित्रांनो, आता आपण तिकडून आत्ताच पाणी भरून आलतो, कारण की लाईट बी गेलती, त्याच्यामुळं आता भाऊ भरीत आहे आणि आपण आता घरी आलेलो आहे. आणि मित्रांनो, आजचा video तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.